तर मंडळी, तुम्ही हा व्यक्ती बघत आहात, ह्या व्यक्तीवर महाराष्ट्र शासन बिनकामाचं प्रत्येक महिन्याला पंचवीस ते तीस लाख रुपये खर्च करत आहे. तर मंडळी, आपण आज या व्हिडिओमध्ये असं विश्लेषण करणार आहोत जे सत्य आहे. तुम्ही अजून देखील लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, गुणरत्न सदावर्ते ह्या व्यक्तीवर महाराष्ट्र शासन प्रत्येक महिन्याला पंचवीस ते तीस लाख रुपये खर्च करतं. आता ते खर्च का करतं तुम्हाला आत्ता नक्की कळलं असेल. हे सरकार कसं कुठं हत्यार वापरायचं हे देवेंद्र फडणवीस यांना चांगलं माहीत आहे. जर उद्या गुणरत्न सदावर्तेला काय झालं तर मग मराठा आंदोलनाच्या विरोधात, जरांगे पाटलांच्या विरोधात कोण बोन बोलन हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर मंडळी, गुणरत्न सदावर्ते याला पंधरा पोलीस, दोन पी एस आय आणि दोन ए पी आय असे अधिकारी मिळून याला सिक्युरिटी असते. याच्या घरापुढे हा कुठेही चालला तरी याला सिक्युरिटी असते आणि हा एक वकील आहे. मग मला सांगा, प्रत्येक वकिलाला महाराष्ट्रामध्ये का सुरक्षा नाही, यालाच का दिली जाते? आणि प्रत्येक महिन्याला विचार करा, पंचवीस ते तीस लाख रुपये महाराष्ट्र शासन ह्या व्यक्तीवर खर्च करते. असा हा गुणरत्न सदावर्ते. आणि ह्याचं कर्तव्य काय? फक्त मराठा आरक्षणाविषयी विरोध करणे, मराठा समाजाबद्दल काही व्यक्तींवर टीका करणे, याच्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी याला पाळलेलं आहे आणि हे काय खोटं नाही. मग महाराष्ट्र शासन ह्याला प्रत्येक महिन्याला पंचवीस तीस लाख रुपये कशाला खर्च करता? आता मुंबईमध्ये गणपती उत्सव आहेत, मग ते पंधरा वीस पोलीस तुम्हाला इकडे कामाला येतील, त्यांना तिकडे लावा. परंतु नाही, हे महाराष्ट्र शासन अशा व्यक्तीला सध्या खतपाणी घालतं, ते फक्त मराठ्याच्या विरोधात असले पाहिजे. तर म्हणजे हा विषय थोडा बाजूला राहून देऊ. आता मुंबईमध्ये मराठा आरक्षण हा विषय सर्व जगभरात सुरू सुरू आहे. तर मग हे जरांगे पाटील कोण आहेत हे प्रश्न भारताबाहेरील असो, भारतातले दिग्गज नेते असो, ते विचारतात देवेंद्र फडणवीस यांना. मग आता हे आरक्षण आणि हे आंदोलन कसं थांबवलं पाहिजे हा सरकारचा पूर्णपणे डाव सुरू आहे. तर मग आता हे आंदोलन कसं संपवायचं? तर मीडिया दाबली तर हे आंदोलन ऑटोमॅटिक शांत होईल. मग चौथा जगाचा स्तंभ म्हणजे कोण आहे? मीडिया. मग ह्याला आपण कसं तरी थांबवलं पाहिजे. मग हे असे रिपोर्टर समोर येतात जे महाराष्ट्राने कधी बघितले नाहीत ना महाराष्ट्राने त्यांचा कधी थोबाड बघितलं नाही. एक लेडीज येते आणि म्हणते, माझ्यावरती मराठा समाजातील काही बांधवांनी अत्याचार केला, मला खडा फेकून मारला.
अहो, मला एक सांगा, तिथे शंभर कॅमेरे लागले असतील, एकाही कॅमेऱ्यामध्ये तुमचं फुटेज का आतापासून तुम्ही दाखवलं नाही? कुठे तुमचा एकतरी व्हिडिओ आला आहे का? एकही व्हिडिओ आला नाही. आणि ह्या महिला पत्रकाराचे थेट संबंध आणि कनेक्शन कोणासोबत आहे, तुम्ही हा देखील फोटो एकदा बघा. तर आता ह्या मराठा आंदोलनामध्ये फूट पाडायची काही न्यूजवाल्यांना चांगलंच माहीत आहे. अठ्ठावन्न मोर्चामध्ये आपल्याला कुठेही हिंसक वळण दिसलं नाही, पण ह्याच मोर्चामध्ये का दिसतंय आणि ते कोण घडवून आणतंय, तर ते मीडियाचे बांधव घडवून आणतायत. काही मीडियावाले अशा न्यूज फेक नेरेटिव्ह दाखतात की लोक इथं डॅन्स करतायत, लोक ह्याला खेळतायत, लोक ते खेळ खेळतायत, परंतु मीडियाने भजन होतं आहे तिथे, कीर्तन होतं आहे तिथे, लेझिमचे डाव होत आहेत. काही लोक मुंबईतील मोहीम राबवली आहे, जिथे जिथे लोकांनी खाऊन घाण केले असेल ते उचलत आहेत, ते तुम्हाला कधी दिसलंच नाही. पण मीडियाने अशा काही बातम्या दिल्यात की हुल्लडबाज असं नाव दिलं आहे. चार मीडियाचे नावं मी तुम्हाला सांगेल, पण मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि मीडियामध्ये काय चालतं, किती टीम आहे ते आम्हाला देखील माहीत आहे. आणि एक मीडियावाले, पुढारी न्यूजवाले, त्यांचे संपादक थेट ग्राउंड रिपोर्टिंग करताना म्हटले की असे माणसं आम्हाला कधीच बघायला भेटली नाही. मी त्यांच्यासोबत भाकरी ठेचा खाल्ला, आत्तापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे झाले आणि कित्येक मोर्चे आंदोलन आम्ही हँडल केले, पण तो आम्हाला असा प्रतिसाद आणि असे लोक कधीच बघायला भेटणार नाहीत. आणि जे लोक फेक निगेटिव्ह बातम्या देतात त्या सर्व खोटे असतात, त्यांनी थेट नाव कोणत्या चॅनलचे घेतले नाहीत. मग विचार करा मंडळी, असे पत्रकार आहेत काही काही ते जाणून बुजून फेक निगेटिव्ह बातम्या देत आहेत. आणि ह्या महिलेचं थेट कनेक्शन कोणासोबत होतं हे देखील तुम्हाला माहीत झालं असेल. तर मंडळी, आता हे आंदोलन काही मीडियावाले अशा काय फेक निगेटिव्ह बातम्या देत आहेत की हे आंदोलन मीडियामुळेच फसणार आहे, हे तर नक्कीच आहे. तर मंडळी, सांगण्याचा उद्देश एकच आहे की हे महाराष्ट्र शासन मा मराठा समाजासोबत कसं वागत आहे हे आम्ही तुम्हाला वारंवार सांगत आहोत. मंडळी, तुम्हाला या सर्व गोष्टींकडे बघून काय वाटतं? गुणरत्न सदावर्ते याला पंचवीस ते तीस लाखाचं प्रत्येक महिन्याला सरकार का खर्च करत आहे आणि हे आंदोलन कसं हिंसक व्हावं हीच महाराष्ट्र शासनाची भूमिका आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की मांडा.